छंद तुझा लागला. तन मन धन आनंदे चरणाशी वाहिला. रात दिनी मुखी नाम मनोभावे पूजिला. संकटात धावली माऊली माझी दत्त गुरु माऊली. देई कृपा सावली माझी दत्त गुरु माऊली. दत्त गुरु माऊली माझी दत्त गुरु माऊली. दत्त गुरु माऊली माझी दत्त गुरु माऊली.
मस्त. आम्हाला यावर्षी क्रिकेटच्या मॅच झाल्या नाहीत, त्याचं एक आम्हाला खंत वाटते की सालाबादप्रमाणे क्रिकेटच्या मॅच होत होत्या आणि 8 दिवसाचा कार्यक्रम आज जल्लोष आम्हाला पाहायला मिळत होता.
कुणी बंद केलं त्या क्रिकेट स्पर्धा?
कार्यक्रम कसा असतो आज या ठिकाणी बघा.
तुम्ही दादा दोन दिवस लेट आलात, पण इकडे ना
उद्या परवा दत्तजयंती असताना सुद्धा आज या ठिकाणी असा कार्यक्रमाची एक शोभा पण वाटत नाही की आम्हाला 8-10 दिवसापासून वेताळदेव ग्रामस्थ मंडळ कार्यक्रम हा चालू होता 10 दिवस क्रिकेटमुळे.
आणि बाबू, तुम्हाला पण 10-15 गावातल्या लोकांनी विचारला नाही.
विचारलं नाही आम्हाला सुद्धा.
तुमच्याकडे क्रिकेट का नाही?
कोल्हापूर या ठिकाणी असेल, राजापूर असेल, लांजातून लोकांनी सुद्धा मुलांनी आम्हाला एक कॉल येत होते की तुमची मॅच आहे की नाही, पण आम्ही सांगितलं आम्हाला एक मंदिराचं काम असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला क्रिकेटच्या मॅच घेता आल्या नाहीत, ते आम्ही त्यामुळे एक दिलगिरी व्यक्त करतो.
कोल्हापूरवरून फोन आले. त्याबद्दल काय असेल तर तुम्ही सांगा.
यावर्षी क्रिकेटच्या स्पर्धा नाही आहेत, तर हळदीचे अध्यक्ष आमचे दिलीप दादा, तर यावर्षी क्रिकेट बारकेला क्रिकेटला विरोध कोण करत होता?
खूप आनंद झालेला आहे.
आणि आमच्या या ठिकाणी क्रिकेटचा विरोधक, कट्टर विरोधक Sanjay Patekar जे व्हिडिओ बनवतात, कट्टर विरोधक, आज त्यांच्या मनाला एक शांती वाटली असेल की क्रिकेट मॅच बंद झाल्यामुळे.
असं काय नाही, पण एक तेवढा वेळ भेटला ना आपल्याला कामं करायला.
नाही नाही, त्यांना क्रिकेट त्यांना क्रिकेट खेळता येत नाही ते आम्हाला वाईट वाटतं.
आम्हाला वाईट वाटतं.
आज आम्हाला एक वाटत होतं की कुठून ते कोकणातून, आमच्या काजेड्यासारख्या गावातून कुठेतरी मुलं एक क्रिकेटच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे वरती गेली पाहिजे.
रात्री ठेवू ना बॉक्स क्रिकेट आपण.
बॉक्स ती वरती जात नाही.
रात्री रात्री.
जात नाही.
हाताला सांभाळायचं, हाताला सांभाळायचंय. पाहिजे तर वाट्या संपल्या तर अजून दोन दोन देतील ते.
हा पैठणीचा कार्यक्रम झाल्यानंतर वाडीतील सर्व महिलांनी मंदिरात थांबायचंय. सर्वांना विनंती आहे, वाडीतील सर्व महिलांनी हा कार्यक्रम झाल्यानंतर
आज दत्तभिक्षेचा योगायोग आणि आज आमच्या वाडीतील दोन नवतरुण मुलांचा वाढदिवस. एक तरुण म्हणजे तो पिताही होईल आता काही वर्षाने, म्हणजे प्रथमेश सावंत, आणि दुसरा येणारा होतकरू कलाकार म्हणजे विजय पवार यांचा वाढदिवस आज. तर या दोघांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सुंदर असा केक कटिंग करूया.
रती करता देह भाव नाही, ऐसा पायी लागे आरती करू, आरती करू. काया मावळाचे काया वाचने चरणी जोड धरू. संत सदनिक भक्त मिळाले अनेक, संत मिळाले अनेक. स्वानंदे गरजते, स्वानंदे गरजते पाहू आले कौतुक.
365 दिवसामधला सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे असते दत्त जयंती जन्मोत्सव उत्सव. त्यासाठी आता आम्ही निघालोय. 4 वाजलेत, हरिपाठ चालू झालाय, निघतोय आता. माझ्यावर शैलेश आहे, दादा आहे, खूप असे भक्तजन, खूप मस्त भक्तिमय वातावरणात दत्त जयंती जन्मोत्सव साजरा होतो. तो माझ्या व्हिडिओ तर नक्की बघा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
ब्रह्मदेवाच्या डोळ्याच्या तेजातना निर्माण झालेलं लेकरू म्हणजे अत्री. आणि त्या अत्रींचं आणि हे कर्दम ऋषींची मुलगी अनुसया यांचं लग्न झालं. आणि मग ब्रह्मदेवानं सांगितलं, तुम्ही एक काम करा, विश्वाचा पसारा वाढवण्यासाठी, प्रचार प्रसारासाठी तुम्ही कार्य करा. म्हणून 100 वर्षाची तपश्चर्या दोघांनी केली. 100 वर्षाची तपश्चर्या दोघांनी केली. वृक्ष नावाच्या पर्वतावर, विष्णोई नावाच्या नदीच्या काठावर आणि अशोक वनामध्ये, म्हणजे रामायणातलं अशोकवन वेगळं, अशोक वनामध्ये यांनी 100 वर्षाची दोघांनी तपश्चर्या केली आणि भगवान विष्णू त्यांना प्रसन्न झाले. आणि मग भगवान विष्णूंनी सांगितलं, काय हवं ते मागा. या दोघांनी सांगितलं, आम्हाला काय नको, फक्त आमच्या पोटाला तू ये, बाकी काही नको. विष्णू मला तेही तुमची इच्छा मी पुरी करीन, मी एकटा येणार नाही, मग अजून दोघांना आणीन. काय सांगितलं? आणखी दोघांना आणीन, काळजी नका करू, पण काम मात्र चोख करा. आणि मग ते काम चालू असताना असताना या अनुसयेची कीर्ती जगतमान्य झाली, खूप लांब लांब पसरली. आणि पतिव्रता आहे ती, तुका पतीच्या मता अनुसरे ती पतिव्रता, आपल्या नवऱ्याच्या विचारानं जी वागते तिला पतिव्रता म्हणावं, बरोबर आहे की नाही? पतिव्रता अशी साधी समजू नका. हा, एक बाई एका बाईकडं गप्पा मारायला जायची दररोज संध्याकाळी, दुपारची दुपारची अशी गप्पा मारायला जायची, काम धंदा नाही काय नाही. हा, तो बिचारा उपाशी तडफडतोय घरात गण्या, पण ही शेजारणीकडे गप्पा मारायला, पण ती होती ती पतिव्रता होती जिच्याकडे गप्पा मारायला जायची ती. हा, नवऱ्यावर इतकं अतोनात प्रेम, स्वप्नात सुद्धा इतर पुरुषाचा कधी विचार नाही, तिला पतिव्रता म्हणावं. आणि ती एक दिवशी असं पूर्वीच्या काळात मुसळ होती, उखळं होती, होती ना उखळं आई? आणि ते दगडाचं पण आमच्याकडे आहे अजून घरात, व्हाईन व्हाईन, हां ते होतं पूर्वीच्या काळामध्ये. पण ते उखळामध्ये मुसळामध्ये आपण ते पोहे वगैरे करायचो, तर ती आपली काहीतरी कांदत होती ती पतिव्रता. आणि तेवढा तिचा नवरा कुठून तरी बाहेर आला, एवढी मोठी मोळी घेऊन आला जंगलात ना, अंगणाच्या खाली टाकली. आणि आमचे गुरुजी सांगायचे, नामदेव महाराज पठारे हा दृष्टांत आम्हाला सांगायचे. भरपूर वर्ष झाली, मी कित्येक वर्षांना आता पुन्हा आठवण आली म्हणून पतिव्रतेवर बोलतोय. कारण दत्त जयंतीचं कीर्तन हे प्रासंगिक कीर्तन आहे, असे कीर्तन इतर वेळेला करता येत नाही, कारण दत्ताचा काही विषयच नाही. हां, आमच्या पांडुरंगावर बोलायला भरपूर आम्हाला विषय आहे, पण हा संप्रदाय आज सध्याचं प्रासंगिक कीर्तन असल्यामुळे आला हो गावगानं म्हणून तुम्हाला आठवलं म्हणून सांगतो. आणि मग आरती करतो ना आपण, त्रिगुणात्मक अवतार आहे, स्मर्तृगामी आहे, म्हणजे तुम्ही स्मरण करावं आणि त्यांना हजर व्हावं. कलियुगातला स्मरण केल्या केल्यानं लगेच हजर होणारा एकमेव अवतार म्हणजे दत्त अवतार आहे. गाव ऐकतो पण असा करतो ना त्याला दांडकं खायला लागतात. माणसानं मीपणा टाकावा आणि नम्र असावं. तसं नम्र आहे हा अवतार, अतिशय नम्र आहे. आणि नम्र होऊन त्याच्याजवळ जो जो जातो त्यातला मीपणा, अहंकार, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, अहंकार सगळं काढून तो टाकतो. म्हणून हा विशेष अवतार आहे. बाकीच्या अवतारामध्ये लोक मूर्तीची पूजा करतात, पण दत्त अवतारामध्ये मूर्तीची पूजा नाही केली तरी चालते. त्याला आपली पूजा करण्यापेक्षा हा अंशात्मक अवतार आहे, म्हणजे मुख्य विष्णूच आहे. या बाजूला शंकर, या बाजूला ब्रह्मदेव आहे, पण मुख्य अवतार हा विष्णूचा आहे. आणि विष्णू म्हणजेच राम, विष्णू म्हणजेच कृष्ण, आणि विष्णू म्हणजेच माझा पंढरपूरचा मालक. विठ्ठल विठ्ठल.
काही नाही म्हणून मी प्रत्येक कीर्तनामध्ये म्हणतो, स्वामी कृपा.